रामराम शेतकरी मित्रांनो, प्रशासक नियुक्ती विरोधामध्ये आज राज्यातील सर्व बाजार समित्यामध्ये बंद हा ठेवण्यात येणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने बाजार समितीच्या धोरणात बदल करून निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासकाची नेमणूक करून कारभार चालविण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या अधिकारांवर गदा आणणारा असल्यामुळे तो मागे घ्यावा यासाठी आज राज्यातील बाजार समित्या बंद ठेवण्यात येणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने याबाबत पालकमंत्री, जिल्हाधिकारी व जिल्हा उपनिबंधकांना निवेदन दिले आहे. व्यापारी, तस्कर व दलालाचे हित डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केंद्र सरकार करत आहे. यामुळे बाजार समिती प्रशासक नियुक्ती व कांदा निर्यात बंदी धोरणाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना हे राज्यव्यापी आंदोलन करणार आहे. त्याला सर्व बाजार समित्या, माथाडी कामगार, हमाल व व्यापाऱ्यांनीही पाठिंबा दिला असून शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन राजू शेट्टी यांनी केले आहे. आंदोलनामुळे शेतकऱ्यांनी शेतीमाल कोणत्याही बाजार समितीच्या आवारामध्ये विक्रीसाठी आणू नये असे आवाहन संघटनेने केलेलं आहे. तर मित्रांनो, प्रशासक नियुक्तीविरोधात आज राज्यातील बाजार समित्या ह्या बंद असणार आहेत, परंतु मित्रांनो काही बाजार समित्या ह्या आज चालू असणार आहेत. यामध्ये सर्वच बाजार समित्या बंद असतील असं नाही. त्यामुळे आपण जर आपला माल शेतीमाल विक्रीसाठी नेणार असाल तर आपल्या बाजार समितीशी संपर्क साधूनच मग आपला शेतीमाल विक्रीसाठी आपण न्यावा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.